नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण उन्हाळा स्पेशल रेसिपी बनवणार आहोत, जी तोंडात टाकताच विरघळणारी, अगदी घरगुती साहित्यामध्ये तयार होते. म्हणजेच आज आपण मटका कुल्फी बनवणार आहोत. एवढी सोपी आहे बनवायला, जशी हातगाड्यावर मिळते अगदी तशीच आज आपण बनवणार आहोत. पटकन तयार होते. चला तर वेळ न वाया घालवता पटकन मटका कुल्फी बनवायला सुरुवात करूया. तर मटका कुल्फी बनवण्यासाठी सगळ्यात पहिलं इथं आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला सगळ्यात पहिलं साखर घालायची. तर इथे मी एक वाटी साखर घेतलेली आहे. तुम्हाला किती गोड कुल्फी हवी आहे त्यानुसार तुम्ही इथे साखर घेऊ शकता. त्यानंतर सात ते आठ बदाम, सात ते आठ काजू आणि सात ते आठ पिस्ता घातलेले आहेत. हे आता एकत्र मिक्सरमधून चांगलं बारीक करून घ्यायचे. तर हे बघा, एकदम बारीक अशी याची मी पावडर तयार करून घेतलेली आहे. आता हे मिक्सरचं भांडं असंच आपल्याला थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायचे. आता यानंतर इथे मी एक बाऊल घेतला आहे. आता या बाऊलमध्ये आपल्याला दोनशे ग्रॅम फ्रेश क्रीम घालायची आहे. तर इथे मी दोनशे ग्रॅम घेतलेली आहे. आता ही जी क्रीम आहे तिला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स म्हणजे आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर आता विस्कर घ्यायचा आणि विस्करने आपल्याला व्यवस्थित पाच ते सहा मिनिट आपल्याला ही क्रीम व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. त्याला थोडासा मऊपणा आला पाहिजे तोपर्यंत व्यवस्थित हलवून घ्यायची. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही जी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पावडर तयार करून ठेवलेली आहे ती घालून घ्यायची. तर इथे मी अर्धीच पावडर घालून घेतलेली आणि व्यवस्थित परत विस्करने आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायची. व्यवस्थित क्रीममध्ये मिक्स झाली पाहिजे. जोपर्यंत क्रीममध्ये व्यवस्थित पावडर मिक्स होत नाही तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित ही हलवून घ्यायचे. आता यानंतर जी शिल्लक राहिलेली पावडर आहे ती सगळी घालून घ्यायची. त्यानंतर थोडीशी इलायची पावडर घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आणि हे मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. जोपर्यंत याला मऊपणा येत नाही तोपर्यंत आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. कमीत कमी दहा ते पंधरा मिनिट लागतात हे फेटून घेण्यासाठी. आणि जेवढं तुम्ही व्यवस्थित हे मिश्रण फेटून घ्याल तेवढी तुमची मऊसूत कुल्फी तयार होईल. म्हणूनच आपल्याला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे हे. तर बघू शकता एवढं छान मी फेटून घेतलेलं आहे. पंधरा मिनिट बरोबर लागले हे फेटून घेण्यासाठी. आणि रंग देखील ह्याचा चेंज झालेला आहे, पांढरा शुभ्र असा याचा तयार झालेला आहे. यामध्ये हवा असेल तर तुम्हाला केसरसुद्धा घालू शकता. केसरने याचा रंग बदलतो आणि खूप छान दिसतो केसरनी. तर इथे मी केसर अजिबात वापरलेलं नाही. आता इथं आपलं कुल्फीचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे लगेचच आपण मटक्यामध्ये घालून घेऊया. तर इथे मी चमच्याने घालून घेत आहे व्यवस्थित आणि तिन्हीही मटक्यामध्ये व्यवस्थित भरून घेतलेलं आहे. यावर थोडंसं आपल्याला पिस्त्याचे काप घालून घ्यायचं आहे सजावटीसाठी. आता इथे मी या ठिकाणी प्लॅस्टिकचा पेपर घेतलेला आहे. जी प्लॅस्टिकची कॅरीबॅग असते ती कट करून घेतलेली आहे आणि व्यवस्थित रबर बँडनी पॅक करून घेत आहे. आणि जर तुम्हाला याला प्लॅस्टिक लावायला आवडत नसेल तर तुम्ही बटर पेपर लावू शकता, पण या पद्धतीने बटर पेपरनी सुद्धा पॅक करायचं आहे व्यवस्थित. जेव्हा आपण फ्रीजरमध्ये ही कुल्फी सेट होण्यासाठी ठेवतो तेव्हा असं पॅक करून ठेवल्यावर अजिबात यामध्ये बर्फ जमा होत नाही. म्हणून अशा पद्धतीने व्यवस्थित पॅक करून ठेवणं खूप गरजेचं आहे. आता ही पॅक करून ठेवलेली कुल्फी जी आहे ती आपल्याला आठ ते दहा तासासाठी फ्रीजरमध्ये व्यवस्थित सेट होण्यासाठी ठेवून द्यायची आहे.
तरी ते आपले आठ ते दहा तास झालेले आहेत. आपली कुल्फी व्यवस्थित सेट झालेली आहे. आपण चेक करून घेऊया. यावरची प्लॅस्टिक काढून रबर काढून घेते. तर बघा तुम्ही, व्यवस्थित अशी सेट झालेली दिसत आहे. मस्त अशी आपली ही कुल्फी तयार झालेली आहे. बघा तुम्ही, अगदी गाड्यावर जशी मिळते तशीच मस्त अशी ही कुल्फी तयार झालेली आहे. अगदी घरगुती साहित्यामध्ये ही तयार होते आणि तोंडात टाकताच विरघळते, एवढी मस्त अशी ही कुल्फी तयार होते. तर या कुल्फीमध्ये मी अजिबात केसर घातलेलं नाही, त्यामुळे याचा पांढरा शुभ्र असा रंग राहिलेला आहे. यामध्ये जर तुम्ही केसर घातलं तर याचा अगदी कुल्फीसारखा रंग दिसतो. माझ्याकडे केसर नव्हतं म्हणून मी यामध्ये केसर अजिबात घातलं नाही. तर बघा तुम्ही, इथे आपले गाड्यावर जशी मिळते तशीच कुल्फी तयार झालेली आहे. आवडली तर या वर्षी उन्हाळ्यामध्ये तुम्ही नक्की करून पहा आणि कशी झाली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर मंडळी, तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर तुम्ही झकास रेसिपीला सबस्क्राईब करा. शेजारीच बेल दिलेली आहे, तिच्यावर क्लिक करा, म्हणजे जेव्हा झकास रेसिपीचे व्हिडिओ अपलोड होतील तेव्हा ते तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.